निगडीतून स्वारगेटला यायला एक तास लागतोय. स्वारगेटला तीन पिकअप असते ती आणि शेवटचा पिकअप म्हणजे दांडेकर पूल. तिथंच मग पंपात स्वच्छता करत असताना मामासनी गावला पारवा. त्याच्या डोक्याला झालेली इजा, त्यामुळे आजूबाजूला फिरत होता. मामासने म्हटलं या घेऊन त्याला, आपल्या तहखान्यात सगळी सोय आहे. विजय नुसती हळद लावत होता. त्याला म्हटलं आधी तेल सोडून त्यानंतर त्याच्यावर हळद सोड. आता आमच्यापर्यंत तर आम्ही प्रयत्न केला, पण शेवटी त्याचं नशीब त्याच्या संग. कर्म करत राहणे, चांगलं आणि वाईट ही ठरवायचा अधिकार फक्त वरच्याच हातात असतोय. आमचा कार्यक्रम चालू होता तोपर्यंत हळूहळू सगळ्यांची भेटी पण झाल्या. बरं, आज कोल्हापूरला जाताना अण्णाचं रौद्र रूप बघितलं. पिकअप गाडीचं ना अण्णाचं काहीतरी बिनसलेलं, त्यामुळे ती पुढं होती नाही, त्याच्या मागणं लागलेलं. तवर दिसलं पोकल्यान, म्हणलं थांबावं, नाही काचाचा बंगला फुटायला टाइम लागायचा नाही. ह्या हत्यारात बघा ड्रायव्हरची सीटच तेवढी मऊ असते, नाही सगळं कठीण ढोकच. पोचलो कोल्हापुरात, दादांची घेतली भेट, निघालो रिटर्न. हा नात करते काय असं दाखवायला लागतंय. तिथनं मग किनीच्या टोल नाक्यावर आलो, म्हणलं यकृत आणि फुफ्फुस स्वच्छ करून घ्यावं. आता बघा उन्हाळा चालू झालाय, रेग्युलर पेक्षा 10-20 पॉईंट हवा जास्तच असते बरं का. दादासनी म्हणलं आधी फुसक आपलं सॉरी आधी फुफ्फुस स्वच्छ करून द्या. फुकण्या ओढणाऱ्यांची फुफ्फुस बघा जशी घाण असते ती का नाही, तशी ह्या फुफ्फुसात घाण अडकलेली. 10 मिनिटात बघा सगळा मलमाच बाहेर पडला. मग दादांची स्वारी गेली यकृताकडे, त्यात काय लय घाण नव्हती आणि आमची स्वारी आली पुण्यात. पोचलो निगडीत आणि वेळेनुसार बघा ह्या काठीचा उपयोग करत असतोय आम्ही.